हा जरांगेंनी एक चांगलं स्टेटमेंट केलं तर माझ्या वाचनात आलं. त्यांनी असं स्टेटमेंट केलं की मराठा आरक्षणाच्या बरोबर लिंगायत, धनगर आणि मुस्लिम यांना सुद्धा आरक्षण द्यावं असं स्टेटमेंट तुम्ही वाचलं का?
हो, आले.
त्यांचं हे स्टेटमेंट माझ्या मते त्या एक जे अंतर होण्याची जी स्थिती होती त्याच्यातून योग्य रस्त्यावर जाण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि हे झाल्याच्यामुळं तुम्ही जो प्रश्न विचारला तो घटक असा धनगर, लिंगायत, मुस्लिम हे त्या प्रक्रियेमध्ये आले तर तुमचा जो प्रश्न आहे ती स्थिती डायल्यूट होईल, त्या स्थितीच्या संबंधीची कटुता राहील असं मला वाटत नाही. आता हे सगळ्यांनीच तुम्ही हातभार लावा. सरकारने काल मुख्यमंत्र्यांनी माझ्याशी चर्चा केली आता दोन तीन दिवसापूर्वी, आणि त्याच्यामध्ये मी त्यांना एकच सांगितलं की मला काळजी वाटते या सगळ्या परिस्थितीचा मार्ग निघावा असं वाटतं. आणि आज मला अडचण अशी दिसते की सरकारने जो डायलॉग करायला पाहिजे तो केला नाही. असं चित्र दिसतंय की जरांगे आणि त्यांच्या सरकार यांच्याबरोबर मुख्यमंत्री आणि काही लोक संस्कार संवाद ठेवतात असं दिसतं, चांगली गोष्ट आहे. आणि दुसरे जे घटक आहेत त्याला विरोध करणारे त्यांच्याशी सुद्धा सरकारमध्ये दुसरे लोक ते सुसंवाद ठेवतात. हे कशासाठी? गव्हर्नमेंट म्हणून त्यांनी सगळ्यांना विश्वासात घ्यावं ना. त्यांनी ओबीसीच्यासाठी चर्चा करायला छगन भुजबळांना सांगायचं, दुसऱ्याशी चर्चा करायला स्वतः करायचं, काही लोकांना बाजूला ठेवायचं, कारण नसताना याच्यामध्ये गैरसमज होतात आणि परिस्थिती ही हवी तशी राहत नाही. आणि त्यासाठी मला असं वाटतं की आत्ता सरकारने सुसंवाद ठेवण्याच्या संबंधीची आमची तयारी आहे हे जे आम्हाला सांगितलं त्याच्यासाठी आम्ही त्यांना असं सुचवलं की तुम्ही जरांगेंना बोलवा, त्यांच्या सरकारांना बोलवा, त्याच्यानंतर ओबीसीच्या संबंधीचा आग्रह धरणारे छगन भुजबळ असतील किंवा काय त्यांचं नाव हाके हाके ना, ते आणि त्यांचे सहकारी त्यांना बोलवा आणि आमच्यासारख्या लोकांची काही उपयुक्तता असेल तर त्यांनाही बोलवा आणि याच्यातून एक वाक्यता करायला सामूहिक आपण प्रयत्न करू जेणेकरून राज्याचं वातावरण सामाजिक ऐक्याच्या दृष्टीनं अनुकूल राहील.
हाके. हो. पवारसाहेब, दहा महिने झाला हा लढा सुरू आहे आणि आता विधानसभेच्या तोंडावर मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे विधानसभेत उडी घेण्याची भूमिका तयार केलेली आहे.
असं आहे की हा जो हा जो मूळ
सरकार काहीच देत नसेल, सरकार द्यायच्या मानसिकतेत दिसत नसेल तर आमच्याकडे पर्याय नाही, आम्हाला त्या निवडणुकीत पडावं लागेल अशी भूमिका त्यांनी घेतलेली, ती तुम्हाला योग्य वाटते?
मग कशी आता मुख्यमंत्री जर माझ्याशी बोलले त्याला आठ दिवस झाली आणि त्यांची भूमिका इतरांशी चर्चा करावी हे जे मी सुचवलं त्याला बहुतेक अनुकूल असावी आणि ते जर असेल तर ती प्रक्रिया सुरू केली तर ही जी जरांगे किंवा आणखी कोणाच्यामध्ये अस्वस्थता आहे त्याचा मार्ग कदाचित निघू शकतो.
असं आहे की या सगळ्याचं जे मूळ आहे ते मूळच इथं आहे की ओबीसीतून आरक्षण द्यावं की न द्यावं हे आहे. यात तुम्ही आणि तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे हे स्पष्ट करा असं जरांगेने म्हटलंय, तुम्ही आणि तुमचे सहकारी सुद्धा. तर आपली नेमकी भूमिका काय आहे?
त्यांनी हे त्यांनी हे त्यांनी हेही सांगितलं नाही केलं तर माझा आग्रह राहणार आहे. त्यांनी दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी मागितल्या. आमचा हा प्रश्न सुटावा या संबंधीचा आग्रह आणि त्याच्यासाठी जे जे घटक आणि ज्या घटकातून याचा मार्ग निघावा असं वाटत असेल त्या घटकांच्या प्रतिनिधींना विश्वासात घेऊन सुसंवाद साधून यातनं मार्ग काढावा.
अजित
माझ्या पक्षाची भूमिका सुसंवादाची, डायलॉगची मार्ग काढायला जो काही मार्ग असेल त्याला अनुकूल केली जाईल.
सर, महाराष्ट्रामध्ये खूप सारे उपमुख
अजित पवारांच्या सध्या दिल्लीच्या वाऱ्यामुळे गळती थांबवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे का?
कशाचा?
अजित पवार सध्या दिल्लीला जात आहेत, अमित शहांच्या भेटी आणि ते सगळ्या त्यांची जी चर्चा आणि दौरे सुरू झालेले आहेत, तर त्यांच्याकडले जे सहकारी तुमच्याकडे येत आहेत.
आम्हाला आम्ही काही त्याच्याकडे लक्ष दिले नाही. येत असतात, जात असतात.
पण पवारांचे बरेच कार्यकर्ते तुमच्या संपर्कात, बाबाजानी सुद्धा आज बहुतेक प्रवेश करणार आहेत, तर असे एक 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 लोक येत आहेत तुमच्याकडे.
सर, महाराष्ट्राचे
अनेक लोकांना असं वाटतं एकत्रित काम करावं, आपला रस्ता चुकला तर योग्य रस्त्यावर जावं. आता योग्य रस्त्यावर जाण्याची मानसिकता कोणाची असेल तर स्वागत. ज्याचं नेतृत्व राज्य सरकार याच्यात काही पावलं टाकून मार्ग निघावा हा प्रयत्न करत असेल तर त्याला हातभार लावणं त्याची आज इतकी गरज आहे. उगीच आज आम्ही दिल्लीत जाऊन ह्याचा काही उपयोग होणार नाही. प्रश्न इथं हा इथं सोडवला पाहिजे.
महाविकास आघाडीतील तुमचा घटक पक्ष जे आहे अ, शरद आपले अ, उद्धव ठाकरे साहेब, हे आरक्षणाविषयी वेगळी भूमिका घेतात. ते म्हणतात की अ, आरक्षणाची मर्यादा वाढली पाहिजे, विधान विधिमंडळात आणि लोकसभेत तो विषय गेला पाहिजे.
असं काही लोकांचं मत.
हे नेण्याच्यासाठी प्रयत्न करावे अशी सूचना आमच्या बैठकीत काही लोकांनी केली. पण हा आमच्या म्हणजे राज्याला सीमित हा विषय नाही, हा पार्लमेंटमध्ये इतरांनी सुद्धा मान्य केला पाहिजे. त्याच्यावर अजून काही इतरांशी चर्चा झाली नाही.
आपल्या प्रदीर्घ राजकीय अनुभवातून हा जो प्रश्न निर्माण झालाय, सामाजिक दोन समाजामध्ये तेढ निर्माण झाली आरक्षणा प्रश्नावरून, याचा तोडगा काय वाटतो आपल्याला या सगळ्यातून?
बरोबर काय शोधायचा मार्ग काढावाच लागेल. आज आरक्षणामध्ये ज्या लोकांचा आग्रह आहे, जो समाजाचा आर्थिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या मागासला अशा सगळ्या घटकांना जी अस्वस्थता आहे ती शासनाने निर्णय करून घालवली पाहिजे, त्यांना विश्वास दिला पाहिजे आणि तो विश्वास देऊन ही एक वाक्यता सामाजिक कशी होईल याच्याबद्दलची काळजी घेतली पाहिजे.
नाही.
हे त्यांचं मत आहे.
पवार साहेब, भाजपचे लोक आणि विरोधक तुमचे नेहमी असंच म्हणतायत की जरांगे जे आंदोलन करतायत त्यामागे शरद पवारांचाच हात आहे.
जरांगे पाटील असं देखील म्हणतात साहेब की
तुमची काय भूमिका आहे?
असं की महाराष्ट्राचं एक वैशिष्ट्य आहे, तिथं काही झालं की त्याची शरद पवार, म्हणजे लातूर भूकंप झाला तरी शरद पवार जबाबदार. त्याची चर्चा त्या काळात होती, तुम्हाला माहीत नाही, कदाचित तुमच्या सगळ्या सिनियर लोकांना.
साहेब, अ, जरांगे पाटील असं म्हणतात की ज्या मराठाची कुणबी नोंद मिळाली त्या मराठाच्या कुणबी नोंदीच्या आधारे सर्व मराठ्यांना सरसकट ओबीसीचे प्रमाणपत्र देण्यात यावे. तुम्ही या या माय या मागणीकडे कसं बघता तुम्ही?
सगळे सोयरे पॉसिबल आहे का?
की या सगळ्या गोष्टीची चर्चा मुख्यमंत्री ज्यावेळी सगळ्यांना बोलून करतील त्यावेळेला मार्ग काढण्याच्या दृष्टीने आम्ही याच्यात लक्ष घालू. आज उगीच त्याच्यावर भाष्य करणं आणि कटुताचे अंतर वाढवणं हे शहाणपणाचं लक्षण नाही.
आम्ही
जेलमध्ये बघितलं.
महाराष्ट्रातला दिवा त्याच्याबद्दल आम्हाला आम्हाला संभ्रम आहे.
अमित शहा महाराष्ट्रात लयच कधी होते?